विवाहितेचा मृत्यू, 6 दिवसांनी मृतदेह आढळला पाण्यात, नातेवाईकांना घातपाताची शंका, गुन्हा दाखल. संगमनेर तालुक्यातील आंभोरे येथील माहेर व निमगाव जाळी सासर असलेल्या 28 वर्षीय विवाहित महिलेच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी गंभीर आरोप समोर आले असून या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. माधुरी मनोज आरगडे, वय 28, राहणार निमगाव जाळी, तालुका संगमनेर हिचा मृतदेह औरंगपूर शिवारातील शेततळ्यात आढळून आल्याने कुटुंबियांनी संशय व्यक्त करत आश्वी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. मृत महिलेचे वडील बाळासाहेब रंगनाथ कोटकर, राहणार आंभोरे, तालुका संगमनेर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विवाहानंतर काही महिन्यांपासून पती व सासू मीराबाई अरगडे यांच्याकडून घरगुती कारणावरून वारंवार शिवीगाळ, मारहाण तसेच मानसिक छळ केला जात असल्याचा आरोप फिर्यादीत करण्यात आला आहे. दरम्यान माधुरीला दोन अपत्य असूनही सासरकडील छळ सुरूच असल्याने ती डिसेंबर 2025मध्ये मुलासह माहेरी आंभोरे येथे आली होती. त्या काळात तिने पती व सासूकडून होणाऱ्या शारीरिक व मानसिक त्रासाबाबत कुटुंबियांना माहिती दिली होती. सुमारे एक महिना माहेरी राहिल्यानंतर पती व नातेवाईकांनी समजूत काढत यापुढे कोणताही त्रास होणार नाही असे आश्वासन देऊन तिला पुन्हा सासरी निमगाव जाळी येथे नांदण्यासाठी घेऊन गेले होते. दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10च्या सुमारास पती मनोज आरगडे यांनी नातेवाईकांना फोन करून माधुरी ही घरातून कोणालाही काही न सांगता निघून गेल्याची माहिती दिली. त्यानंतर कुटुंबियांनी तिच्या मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता मोबाईल बंद लागत होता. पुढे आंभोरे, निमगाव जाळी, शिर्डी, लोणी, श्रीरामपूर व संगमनेर परिसरात नातेवाईकांकडे तिचा शोध घेण्यात आला, मात्र ती आढळून आली नाही. यानंतर दिनांक 12 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास पतीकडून फोनवरून माधुरी हिचा मृतदेह औरंगपूर शिवारातील पूनम प्रभाकर साठे यांच्या शेततळ्यात पाण्यात आढळून आल्याची माहिती देण्यात आली. ही माहिती मिळताच कुटुंबीय व नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले. तेथे पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने शेततळ्यातून मृतदेह बाहेर काढल्याचे समजते. मृत्यू संशयास्पद असल्याचा आरोप कुटुंबियांनी करत मृतदेह शवविच्छेदनासाठी प्रवरा रुग्णालय लोणी येथे पाठवण्यात आला असून पोस्टमॉर्टम अहवालाची प्रतीक्षा आहे. फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे पती मनोज भास्कर अरगडे, सासू मीराबाई अरगडे यांनी सततच्या छळामुळे माधुरीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आश्वी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. BNS कलम 108, 115(2), 352, 351(2), 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास आश्वी पोलीस करीत आहेत. Mahasatta News, Sangamner.